नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करत आहे लेखिका डॉक्टर स्मिता पाटील लिखित कादंबरी मातीला पंख फुटताना. प्रकरण 9. पेरणीच्या राड्यात आई बाबाला विनवून बी आईनं मला आणि भावड्याला पेरणीला शेतात नेलंच. 4 दिवस शाळा बुडाली. 4 दिवस बुडलेला अभ्यास भरून काढता काढता नाकी नऊ आलं. लक्ष्मीनं सगळ्या वह्या दिल्या, पण तिचं अक्षर म्हणजे कुत्र्याचं पाय मांजराला आणि मांजराचं पाय कुत्र्याला. मला काय बी नीट वाचता येईना. अंकिताला वह्या मागितल्या तर तिनं भाव खाल्ला. कसं बसं विनवून विनवून वह्या मागून मी अभ्यास पुरा केला. गणितातल्या तासात भूमितीतलं ते 4 दिवस शिकवलं माझ्या डोक्याच्या बाहेरनंच गेलं. बाकी सगळ्या विषयांचं मी कसंबसं समजून घेतलं. त्यामुळे चाचणीत मला कमी मार्क पडले. चाचणीचा निकाल लागल्यावर आकांक्षा मला म्हटली, गौरा मार्क कळले का? मी म्हटलं हो. गणितात किती पडले? तिने विचारलं. मी तिला म्हटलं, सगळ्या वर्गाचं एकदम सगळ्यांसमोर मार्क कळलं ना? नाही ग, त्यावेळी माझं लक्षच नव्हतं. मी वहीत गणित सोडवीत होते ग. त्यात गंगी माझ्या कानात काय बाय बोलत होती, त्यामुळं मला ऐकायलाच आलं नाही ग. कधी नव्हे ते तिला माझ्यापेक्षा गणितात जास्त मार्क पडले होते, त्यामुळं ती हवेत होती. मला चिडवण्यासाठी आता मुद्दाम मार्क विचारत होती ती. मला लई राग आला होता, पण तो चेहऱ्यावर न दाखवता मी तिला मार्क सांगून टाकले आणि तिला म्हणलं, तुला छान मार्क पडले ना ग, आणि पहिला नंबर पण आला. अभिनंदन बरं का आकांक्षा. Thank you म्हणत, चल बाई आज लई उशीर झाला, निघते आता, असं म्हणून आकांक्षा निघून गेली. माझा सगळा मूडच गेला. आज शाळा सुटली तरी बी घराकडे जायला मनच होत नव्हतं. तिथं शाळेच्या पायरीवर उगी बसून राहावं वाटत होतं. पण लक्ष्मीनं गडबड करायला सुरुवात केली आणि मी पाय वडत घरी निघाले. मी आणि लक्ष्मी घरी आलो. घरात लाईट गेली होती. सगळीकडे नुसता अंधार पडला होता. आईनं शेतात येऊन स्वयंपाकाला सुरुवात केली होती. मी आईजवळ बसले. चाचणीत मार्क कमी पडल्याचं तिला सांगितलं. आईनं मला समजावलं, या बारीनं पेरणीपायी तुझी शाळा बुडली, पुढच्या बारीनं चांगलं पाडशील की मार्क. आता चांगला अभ्यास कर, त्या आकांक्षाचा विचार करू नकोस. आईशी बोलल्यावर मला बरं वाटलं. उद्यापासून लई अभ्यास करायचा आणि वार्षिक परीक्षेत आकांक्षाच्या पुढे जायचं मी मनात ठरवलं. दुसऱ्या दिवशी शाळेचा दिवस नेहमीप्रमाणे चांगला गेला. घरी आल्यावर दप्तर मधल्या देवळीत ठेवून मी हातपाय तोंड धुतलं आणि पाणी प्यायला स्वयंपाकघरात गेले. मी डेऱ्यातलं पाणी घेऊन तोंडाला ग्लास लावला. तेवढ्यात आजीने तोंड सोडलं.
आली का मास्तरीन शाळेतनं? या आजे, मला मास्तरीन म्हणायचं नाही बघ. मग काय मामलेदारीन म्हणू? म्हण म्हण मामलेदारीन म्हण. शाळा चांगली शिकले तर मामलेदारीन बी होईन की. बघा हिला, ही नकटी चालली आहे मामलेदारीन व्हायला. नाकाचा शेंबूड तरी काढता येतोय काय आधी? मग काय तू काढतीस काय? लय ग चुरू चुरू बोलती. वैरण घाल आधी जित्राबाला. अंगी नाही करणी आणि मला म्हणा तरणी. आजी, तुला कोण म्हणाल तरणी? तुझ्या अर्धी हाडं मसनात गेली की. काय हिच्या जिभेला हाड आहे काय? मला मसनात घालवती होय का? असं म्हणत आजी माझ्या मागच लागली. मला बडवायला गोट्यातली काठी घ्यायला गेली आणि स्वतःच जोरजोरात ओरडायला लागली. मेली ग मेली मी, काय हाताला डसलं माझ्या. अरे आबा कुठं आहेस तू? अरे भावड्या पळ र पळ. आई ग आई, सोसव ना ग बाय. आजीनं ओरडून सगळं घर डोक्यावर घेतलं. शेजारचा महादांना पळत आला. आजीला विंचू चावला हे त्याच्या लक्षात आलं. त्याने सगळी वैरण बाजूला काढली. तसा एक विंचू पळताना दिसला. महादांनानं त्याला काठीनं ठेचलं. अरे आधी मला बघ की, इथं माझा जीव चाललाय. महादा अण्णानं कापडाची पट्टी आजीच्या बोटाच्या मागं बांधली. मी सगळं बघून गप्पगार झाले होते. मला बी लई वाईट वाटत होतं. तेवढ्यात आबा आलं. आबांनी आजीला दवाखान्यात नेलं. आई आल्यावर तिला मी सगळं सांगितलं. गौरे, कशाला ग म्हाताऱ्या माणसाच्या नादाला लागायचं? मी कुठं तिच्या नादाला लागली? तिनंच मी शाळेतनं आल्या आल्या सुरू केली. आजी मारायला लागल्यावर तू कशाला पळत सुटलीस? खायचा एखादा फटका, अंगाला काय भोकं पडत्यात? मी बाहेर पळत गेल्यावर तिनं कशाला जायचं गोट्यातली काठी हुडकायला? गौरे, तुला बी लई वाद घालायची सवय आहे. बस कर आता, जा आटप आणि वैरण घेताना जरा जपून घेत जा, नाही तर तुला बी विंचू चावल. होय बाई, खरं तर आज मलाच चावला असता, पण नेमकी आजी त्याच्या तावडीत सापडली. मी शेणघाणं काढली, हातपाय धुवून अभ्यासाला बसले. आबा आजीला दवाखान्यातनं घेऊन आले. मी तिच्यासमोर अजिबात गेले नाही, नाहीतर तिचं तोंड सुरू झालं असतं. आईनं तिला जेवायला वाढलं. आबांनी तिला गोळ्या दिल्या आणि ती लवकर झोपली.
आजीला डोळा लागल्यानंतर मग मी स्वयंपाकघरात गेले जेवायला. आई, आबा आणि मी तिघंजण जेवलो. आबा पडवीत झोपायला गेले. मी आणि आईनं स्वयंपाकघर आवरलं. दोघांनी मिळून सगळी भांडी घासली आणि मग आम्ही झोपायला गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी आजीनं, त्या गौरीचं तेवढं लवकर लगीन लावून दे. अक्कीनं तिच्या दिराचं काढलेलं स्थळ चांगलं आहे बघ. पोराची दुधाची डेअरी आहे, पैसे बी बक्कळ मिळत्यात. चांगलं स्थळ परत शोधून सापडत नसतंय. आता आलंय तर विचार कर. तू आणि नाना पाहुणं होऊन जाऊन या. अक्कीला भुईमुगाच्या शेंगा बी द्यायच्या आहेत, जाताना तेवढ्या घेऊन जावा. मला हे ऐकून राग आला. मी आईला जाऊन सांगितलं, आई तू आजीला समजाव, आबाला बी सांग, मी आत्ताच लगीन नाही करणार. मला शिकायचं आहे, माझ्या पायावर उभं राहायचं आहे, मला नोकरी करायची आहे, आबाचं कर्ज बार करायचं आहे. गौरा, असली स्वप्न शेतकऱ्याच्या पोरीनं बघून येत. शिक्षणाला काय थोडा पैसा लागतोय काय? तुझा आबा कुठनं आणल एवढा पैसा? हा, आत्ताच लई अडचण आहे. हातातोंडाची गाठ घालता घालता नाकी नव आलंय. आधीच कर्जाचा डोंगर हाय डोक्यावर. म्हणून तर आई मला शिकायचं आहे, नोकरी करून सगळं कर्ज फेडायचं आहे. भावड्या बी सारखा शेतात जातोय, शिक्षणात त्याचा अजिबात ध्यान नाही. त्याला तुम्ही सारखं शेतातच गाडताय. तो बी आबांसारखा शेतकरी होणार, त्याचं बी असंच हाल होणार. मग कुठनं पैसा येणार? तुम्ही ताईला शिकू दिलं नाही, आता मला तरी शिकू द्या. बरं बाई गौरा, मी सांगीन आबाला. आई नीट सांगा आबाला, काय बी झालं तरी मी लगीन करणार नाही. बरं बाई, जा जा आता शाळेला, आई म्हणाली. आईनं आबाला काय सांगितलं माहीत नाही, पण महिनाभर तरी माझ्या लग्नाचा विषय निघाला नाही. या आठवड्यात आमची गावची यात्रा सुरू झाली. यात्रा चांगली 5 दिवस भरली. यात्रेसाठी आईनं सगळी भांडी घासायला काढली. घराघरातला कपडा आणि कपडा धुवायला घेतला. आईच्या बरोबरीनं मला बी सगळं करावं लागलं. गावात उंच उंच पाळणं आलं होतं. भांड्यांची, शोभेच्या वस्तूंची, केसाच्या पिना, कानातली, नाकातली परसा अशी 10-12 दुकानं सजली होती. चिवडा, भजी, बटाटे वडे, जिलेबी याची बी दुकानं होती. सिद्धनाथला जाण्यासाठी मी, लक्ष्मी आणि गल्लीतल्या पोरी निघालो. यात्रा बघून आम्ही हरकून गेलो. एका ठिकाणी गाढवाचं भविष्य चालू होतं. गाढवाचा मालक गाढवाला काय बाय विचारायचा आणि गाढव मान हलवून उत्तरं द्यायचं. सगळी पोरं त्या गाढवाभोवती व मालकाभोवती गोल उभी राहिली होती. गाढवाच्या मालकानं गाढवाला प्रश्न केला, औंधा कुणाच्या लग्नाचं बार उडणार हाय गणपतराव? त्याबरोबर गणपतराव नावाचं गाढव एका पोराजवळ जाऊन उभा राहिलं. बाकीची पोरं हसायला लागली. गणपतराव, आळशी नवरा कुणाला मिळणार आहे? त्याबरोबर गाढव लक्ष्मीजवळ येऊन उभं राहिलं. लक्ष्मीला अजून खाली बघू लागली आणि सगळी पोरं हसायला लागली. चल बाई आधी इथनं, असं म्हणत लक्ष्मीनं मला ओढतच कानातल्याच्या दुकानाजवळ नेलं. मी आणि लक्ष्मीनं आईनं दिलेल्या पैशानं 2-3 कानातली विकत घेतली. जत्रेत एक माणूस मोरपीस घेऊन विकत हिंडत होता. त्याच्याजवळनं मी एक मोरपीस विकत घेतलं. मग आम्ही सगळ्याजणी पाळण्यात बसलो. पाळण्यात बसल्यावर पाळणा वर गेला की पोटात गोळा यायचा. आम्ही एकमेकींचा हात घट्ट धरून ओरडायचो. 3 फेऱ्या झाल्यानंतर पाळणंवाल्यानं पाळणा थांबवला. लई भीती वाटली, पण मजा बी आली. सगळ्यात शेवटी हॉटेलात जाऊन वडापाव खाल्ला आणि सगळ्या मिळून घरी आलो. घरी आल्यावर मी विकत घेतलेलं मोरपीस माझ्या हिंदीच्या पुस्तकात लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की हार नहीं होती ही कविता असलेल्या 2 पानात ठेवलं. एक आठवडा कसा गेला कळलाच नाही. लक्ष्मी शहाणी झाल्यापासून तिच्या आईबापानं स्थळं बघायला सुरुवात केली होती. रविवारी तिला पाहुणं बघायला आलं होतं. मला लई वाईट वाटत होतं, पण माझ्या हातात काहीच नव्हतं. पोरगं ड्रायव्हर होतं. पोराला बी लक्ष्मी पसंत पडली. लक्ष्मीच्या आईदादाला बी स्थळ पसंत पडलं. 2 महिन्यांनी लक्ष्मीच्या लग्नाची तारीख निघाली. लक्ष्मीनं आता शाळेत यायचं कमीच केलं. मी लक्ष्मीला विचारलं, का गं लक्ष्मी एवढ्या लवकर लगीन करायला लागलीस? आता आई दादाने ठरवल्यावर माझं काय चालणार? तुला नाही का वाईट वाटत? वाईट वाटून काय फायदा आहे? आपल्या वर्गातल्या किती पोरींची लग्न झाली. आई दादा जसं म्हणतील तसं. लक्ष्मी, तुला हे ड्रायव्हरचं स्थळ आवडलं का? मला तर नाही बाई आवडलं. अजून मोप स्थळ येतील की. अगं गौरा, हे बी स्थळ चांगलंच आहे. आई दादाला लई पसंत आहे. लक्ष्मीचं बोलणं ऐकून मी गप्प बसले. लक्ष्मी खुश होती. आता आपण बोलून काही उपयोग नाही माझ्या लक्षात आलं. घरी गेल्यावर मी आईला म्हणलं, लक्ष्मीचं लगीन ठरलंय. खरं काय ग गौरा? वय, तिच्या आई दादाला लगीन करून तिला कधी घराबाहेर काढणं असं झालंय. कसलं दगडाचं मन आहे तिच्या दादाचं. नाही गौरा, तसं नसतं. मस्त काळजात माया असती, पर ही गरिबी काळजाचा दगड करती. या पैशाच्या पायात मायेचं सगळं झरं आटत्यात. आईकडं बघून मी नुसती मान हलवली.
या आठवड्यात 3 तारखेला आमच्या शाळेत किशोरी मेळावा होता. मेळाव्यासाठी आम्हा पोरींना मार्गदर्शन करण्यासाठी शिक्षणतज्ज्ञ, डॉक्टर, वकील अशा अनेक कर्तृत्ववान अधिकारी महिला बोलावण्यात आल्या होत्या. आमची लेझिम आणि झांज पथकाची सरांनी चांगली तयारी करून घेतली होती. मला लेझिम आवडायची. मेळाव्या दिवशी सकाळी 8लाच आम्ही सगळ्या पोरी शाळेत आलो होतो. स्टेजवर सगळं पाहुणं बसलं होतं. त्यांच्यासमोर पहिल्यांदा स्वागतगीत झालं, मग कवायत झाली आणि नंतर झांज आणि लेझिमचं प्रदर्शन झालं आणि सगळ्या पाहुण्यांची एक एक करत भाषणं सुरू झाली. त्यातील डॉक्टर मॅडमचं भाषण मला खूप आवडलं. शिक्षणाचा वसा घेतल्या सावित्रीबाईंनी मुलींच्या शिक्षणासाठी किती हाल अपेष्टा सोसल्या ते सांगितलं. पूर्वीच्या स्त्रीचे जीवन किती हालाकीचे होते आणि शिक्षणामुळं आज ते कसं बदललं आहे हे अगदी सविस्तर सांगितलं. त्यांनी पाकिस्तानच्या मलाला युसुफजाईची गोष्ट सांगितली. पाकिस्तानमधल्या स्वात खोऱ्यामध्ये मलाला आणि तिचं कुटुंब राहत होतं. तालिबानी अतिरेक्याने तिथं हैदोस मांडला होता. प्रचंड हिंसाचार सुरू केला होता. लोकांमध्ये दहशत माजवण्यासाठी रस्त्यावर कुठेही मृतदेह टाकत होते. धड कापलेलं शिर खांबाला किंवा झाडाला लटकवून ठेवत होते. रात्रीतून तोफांचा गडगडाट, बंदुकींचा घनघनाट करत लोकांमध्ये दहशत माजवत होते. मुलींनी शाळेत जाऊ नये असा त्यांनी फतवा काढला. स्त्रियांनी घराबाहेर पडू नये, दूरदर्शन बघू नये, नृत्य संगीत ऐकू नये, खरेदीसाठी मार्केटला जाऊ नये असे अनेक फतवे काढले. अनेक शाळा बंद पाडल्या, शाळांची तोडफोड केली. अशा परिस्थितीत सुद्धा 5व्या इयत्तेतल्या मलालाने तेथील परिस्थितीविषयी जगाला माहिती व्हावी म्हणून BBC रेडिओवरून सांगण्यात सुरुवात केली. मलालाचे लिखाण आणि रेडिओवरचे भाषण त्यामुळे मलाला प्रचंड प्रसिद्धी मिळाली. हे सगळं तालिबानी अतिरेक्यांच्या लक्षात आल्यानंतर त्यांनी तिच्या कुटुंबाला स्वात खोरे सोडून जाण्यास सांगितलं. जीवे मारण्याची धमकी दिली, परंतु तिच्या वडिलांनी माघार घेतली नाही. एके दिवशी मलालाच्या शाळेच्या बसमध्ये अतिरेकी चढले. तुमच्यापैकी मलाला कोण आहे असे बंदुकी रोखून सगळ्या मुलींना विचारलं त्यांनी. तेव्हा सगळ्या शांत बसल्या. मलालानं जागेवर उठून सांगितलं, मी आहे मलाला. त्या अतिरेक्याने क्षणार्धात तिला गोळ्या झाडल्या. ती रक्ताच्या थारोळ्यात पडली. गंभीर अवस्थेत तिला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं. पुढे ती अधिक गंभीर झाल्यावर इंग्लंडला नेण्यात आलं.
3 महिन्याच्या उपचारानंतर मलाला बरी झाली. परंतु तिनं शिक्षण प्रसाराचं काम थांबवलं नाही. शिक्षणासाठी मलाला किती मोठ्या दिव्यातून गेली होती हे सारं ऐकताना माझं मन प्रेरणेनं भारलं गेलं. आपल्यावर किती बी संकट आली तरी बी आपण शाळा सोडायची नाही असं मी पक्कं ठरवलं. शाळेतून येताना मी लक्ष्मीला म्हटलं, बघ लक्ष्मी, पाकिस्तानमध्ये किती काय घडलं आणि मलालानं त्या सगळ्याला कसं तोंड दिलं. आपला देश किती भारी आहे. आपण कुठे बी जाऊ शकतो, पाहिजे ती कपडे घालू शकतो, शाळा शिकू शकतो. आपल्याला कोणी बी कशाला बी अडवत नाही. तरीही तुला शाळा शिकू वाटतं ना, लगीन करू वाटतंय? मी असं बोलल्यावर लक्ष्मी गुपचूप बसली. बुधवारी आजीला झोपतनं उठल्या उठल्या चक्कर यायला लागली, धाप करायला लागली. आईनं पटकन आबासने हाक मारली. आबा आणि भावड्या दोघांनी मिळून आजीला दवाखान्यात नेलं. डॉक्टरांनी 2 इंजेक्शन्स दिले, गोळ्या औषधं लिहून दिली. औषध पाणी केल्यावर 4 दिवसांनी आजीला जरा बरं वाटू लागलं. अदनं मधनं जरा धाप भरल्यासारखी व्हायची. बघता बघता 2 महिनं सरलं आणि लक्ष्मीचं लग्न 4 दिवसावर आलं. रविवारी तिच्या घरी बांगड्या भरायचा कार्यक्रम होता. लक्ष्मीचा भाऊ सकाळी आजीजवळ सांगून गेला होता. आजीनं मला, आईला आणि काकीला लक्ष्मीच्या घरी बांगड्या भरायला जावं म्हणून सांगितलं. आम्ही आवरतच होतो तवर आजी आबाला म्हणाली, हे बघ आबा, आता माझं म्हातारीचं किती दिवस राहिले आहात. 4 पावलं चाललं तरी दम भरतोय. मला नाही वाटत आता लई जगीन मी. मला हिंडता फिरता येते तवर लक्ष्मीसारखं तू बी गौराचं माझ्या डोळ्यांसमोर लगीन करून टाक. आबा आजीला म्हटलं, अगं 10वी झाल्यावर करायचंच आहे लगीन, शिकू दे तिला एवढी 2 वर्ष. अरे आबा, आपली पोरगी उंचीनं जास्ती हाय, अंगानं बी डबल हाडी हाय, बास झालं तिचं शिक्षण, लिहायला वाचायला आलं म्हणजे झालं. मी पुढे गेले आणि आजीला म्हटलं, आजी पुरं कर तुझं, मी 10वीच्या पुढे बी 6 वर्ष शिकणार आहे, माझ्या पायावर उभं राहणार आहे मी. तुला कितीदा सांगितलं माझ्या लग्नाचा विषय काढू नको म्हणून. बरं बरं जा बाई, बांगड्या भरायला जा. जावा ग सगळ्या, लवकर जावा आणि लवकर या, उशीर होतोय स्वयंपाकाला. मी तोंडातल्या तोंडात पुटपुटत आई आणि आजीबरोबर लक्ष्मीच्या घरी बांगड्या भरायला गेली. ये ग गौरा, असं म्हणून तिच्या आईनं मला तिच्याजवळ बसवलं. कासारीने एक एक करून सगळ्या बायकांना बांगड्या भरत होती. लक्ष्मीची मावशी सगळ्यांना हळदी कुंकू लावून पानाचा विडा देत होती. मी नको नको म्हटलं तरी तिच्या आईनं मला एक डझन बांगड्या भरल्या. आईचं आणि काकीचं बांगड्या भरून झाल्यावर आम्ही घरी आलो. दुसऱ्या दिवशी मेहंदी काढायला मी लक्ष्मीच्या घरी गेले.
शेजारच्या सुलीताईनं लक्ष्मीच्या हातावर एकदम भारी मेहंदी काढली. मेहंदीमध्ये लक्ष्मीच्या नवऱ्याचं नाव बी लिहिलं. मग तिला चुडा बी भरला. सुलीताईला मी माझ्या हातावर नाचणारा मोर काढायला सांगितलं. सुलीताईनं लई भारी नाचणारा मोर काढला. त्या मोराकडे मी बघतच राहिले. सुलीताईनं मला कसा आलाय ग मोर विचारलं. मी तिला सांगितलं, सुलीताई तुझ्या हातात वेगळीच कला आहे. किती भारी मोर काढला आहेस माझ्या हातावर. घरी आल्यावर मी माझ्या हातावरचा मोर आईला दाखवत म्हटलं, आई बघ, सुलीताईनं माझ्या हातावर कसली भारी मेहंदी काढली या. आईला पण माझी मेहंदी आवडली. सकाळी उठल्यावर मी हात धुतला. माझी मेहंदी मस्त रंगली होती. मंगळवारी लक्ष्मीच्या सासरचे तिला न्यायला येणार होते. लक्ष्मीच्या घरी लग्नाची सगळी तयारी झाली होती. लक्ष्मी जाणार म्हणून मी शाळेला सुट्टी घेतली होती. लक्ष्मीच्या सासरचे चुलत दीर आणि आणखी तिघजण तिला न्यायला आले होते. लक्ष्मीची आवराआवर झाली. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. जे ऑडिओ बुक्स उपलब्ध आहेत तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.